सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वेदनुते पङ्कजवासिनि देव सुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्.
सर्वांना नमस्कार. बेळगाव तालुक्यातील benkanhalli गावचे ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीची यात्रा सुरुवात होणार आहे. अलीकडेच पावसाअभावी बेळगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळाचं वातावरण आहे. या यात्रेमुळे देवीच्या कृपा आशीर्वादाने यंदा चांगला पाऊस व्हावा, बेळगाव तालुक्यातील जनता सुखी व्हावी, benkanhalli ग्रामस्थांना याच्यातून ह्या ज्या दुष्काळी प्र परिस्थितीतून बाहेर पडण्याची शक्ती देवीनं द्यावी आणि देवीच्या यात्रेमुळे नेहमीच हिंदू समाजामध्ये एकी, एकमेकांची भे गाठाभेट, देवाणघेवाण, येणं जाणं होतं, हिंदू समाज संघटित होतो, समाजामध्ये शक्ती संचय होतं. देवीच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक व्हावं, जनता सुखी व्हावी, इतकीच अपेक्षा मी महालक्ष्मी देवीकडं करतो. धन्यवाद.